नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाच्या आजच्या बाजारभाव. पिंपळगाव बसवंत एकूण आवक बारा हजार चारशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर साडेआठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सत्तावीस रुपये, सरासरी दर अठराशे एक रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार एकूण आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार ब्याऐंशी रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. येवला बाजार समिती एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे नव्वद रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सव्वीस रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. कोल्हापूर एकूण आवक आठ हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. पुणे बाजार समिती एकूण आवक आठ हजार बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल उपबाजार एकूण आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये, सरासरी दर अठराशे पन्नास रुपये. लासलगाव बाजार समिती एकूण आवक सात हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चोवीस रुपये, सरासरी दर अठराशे सत्तर रुपये. मुंबई बाजार समिती एकूण आवक सात हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये, सरासरी दर एकोणीसशे पन्नास रुपये. चांदवड बाजार समिती एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे पासष्ट रुपये, सरासरी दर दोन हजार पन्नास रुपये. देवळा बाजार समिती एकूण आवक चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीनशे रुपये, सरासरी दर एकवीसशे सत्तर, सरासरी दर एकोणीसशे पन्नास रुपये. संगमनेर बाजार समिती एकूण आवक चार हजार पाचशे एक रुपये, जास्तीत जास्त दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. कळवण बाजार समिती एकूण आवक साडेचार हजार क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे ऐंशी रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. सांगली बाजार समिती एकूण आवक चार हजार चारशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे तीस रुपये, सरासरी दर पंधराशे पंचवीस रुपये. मनमाड बाजार समिती एकूण आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे तेवीस रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.